आमची MIT कॉलेजची मैत्रीण फ्रेंड आहे ही, तिचं पोट दुखत होतं, त्याच कारणानिमित्त आम्ही तिघीजण गेलेलो. घरी सांगून हे सगळं गेलेलो आम्ही. MIT report आहेत 23 तारखेचे, बट त्यांनी आम्हाला गाडी अडवून आम्हाला बोलले की साईडला घ्या गाडी. ठीक आहे, आम्ही तिघी जणी होतो, आमची चूक मान्य करतो आम्ही मान्य पण केली, आम्ही पाया पडतो बोललो, बट ते आम्हाला मारायला स्टार्ट केले. डायरेक्ट पहिल्यांदा हिला मारायला स्टार्ट केली, त्याच्यानंतर मला शिवीगाळ केली, त्याच्यानंतर हिला मारले. ही पेशंट असताना हिला मारलं तिने. ते चुकीचं आहे, त्यांचं पेशंट आहे बोलले, सांगाय ती पावती दाखवते मी, बाबा पेशंट आहे, पेशंट आहे. शिवीगाळ केला, खूप शिवीगाळ केला की तुमच्या मायबापांनी असंच तुम्हाला पैदा केले का, मजाक मजाकमध्ये केले का. ह्या गोष्टी नव्हत्या बोलायला पाहिजे, त्या गोष्टी बोलल्या त्यांनी. ह्या गोष्टीचा आम्हाला निषेध आहे, खूप निषेध आहे. आणि आम्हाला खूप मारहाण केली त्यांनी, खूप शिवीगाळ केला आणि मेन म्हणजे सगळे भर चौकामध्ये केलं त्यांनी हे सगळं. तेच तर ना, आम्हाला वरी तोंड दाखवता येत नाहीये, ह्या गोष्टीचं तोंड दाखवता येत नाही वरी. असं बघितलं की लोकांना काय वाटतंय की बाबा आम्हीच काहीतरी केले त्याच्यामुळे आम्ही मार खातोय असं वाटतंय सगळ्यांना. हेच मानणं आहे फक्त. ऑन ड्युटी नसताना त्यांनी काही दंड घेतला नाहीये, त्यांनी मशीन पण काढली होती, फक्त दंड घेतला नाहीये कारण की त्यांनी ऑन ड्युटी नव्हत्या, त्याच्यामुळे त्यांनी बोलले मी फोटो काढून घेते फक्त. मागणी फक्त एवढीच आहे की बाबा त्यांनी निलंबित झाल्या पाहिजे, कारण त्यांनी खूप घाण बोलल्या आणि खूप म्हणजे खूप मायबापावर बोलल्या त्यांनी. इतकंच फक्त हे आमचं फक्त.
एक पोलीस महिला कर्मचारी जी ट्रॅफिक इन्स्पेक्टर आहे आणि शिवाय ती तिचं वैयक्तिक काम करत होती, ती ड्युटीवर नव्हती आणि ड्युटीवर नसताना स्वतःच्या मुलीला ड्रॉप करायला जात असताना उगीचच एक आपला पॉवर कसा आपण यूज करायचा आणि कसा कोणाचा छलकपट करायचा त्या पद्धतीने त्या मुलींना त्या महिलेनं थांबवलं, त्यांना मारहाण केली, शिवीगाळ केलं, अश्लील बोललं. आणि मला नाही वाटत जर रक्षकच भक्षक बनत असेल, महिला आणि मुलींनी कुणाला कॉल करावा किंवा कुणाला मदतीची म्हणजे हाक मारावी, ते मला मस्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय आम्ही. तिच्या अगेन्स्ट आता आपण पोलीस निरीक्षक साहेबांना सुद्धा आपण अर्ज दिलेला आहे निलंबित करण्यासाठी.